एकसठ पासष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याण्णव एकोणऐंशी एक्याण्णव दोन हजार दोन हजार एक यान्दूू, यान्दूू, दूएवे दूएवे, पन्नास दोन हजार एक्कावन बावन त्रेपन्न साठ दोन हजार साठ दोन हजार साठ एल अठरा पन्नास अठरा एक्कावन अठरा बावन अठरा त्रेपन्न एकोणावीसशे एक दोन हजार दोन हजार एक दोन हजार पन्नास दोन हजार एक्कावन दोन हजार बावन पंचावन्न साठ एकसठ पासष्ट त्रासठ नव्याण्णव एकवीसशे एकवीस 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 बावीस एक्कावन एकवीस एक्कावन एकवीस एक्कावन रुपये एल एकोणवीसशे रुपये एकोणवीसशे पंचवीस चोवीस तीस एकतीस बत्तीस छत्तीस पन्नास एकोणवीस एक्तावन पंचाहत्तर दोन हजार रुपये दोन हजार दोन हजार रुपये केपीएल मी फोटो का